Lokmat, Nashik.
नाशिकची बातमी आपण बघितली आणि अशा रीतीने कारवाईला सध्या तिथे सुरुवात झाली आहे, चौकशी केली जाते. नाशिकच्या बातमीनंतर पुढची बातमी आहे पिंपरीतली. इथे कोरोना प्रतिबंधक नियमांची पायमल्ली केल्याचं प्रकरण उघड झालंय आणि भाजपच्या आमदारानंच ही पायमल्ली केली आहे अशा रीतीची बातमी आता समोर येते. महेश लांडगे यांनी हे सगळे नियम तोडलेत अशी माहिती यामध्ये मिळते आहे. पिंपरी चिंचवडमध्ये आधीच कोरोनाचा उद्रेक पाहायला मिळतो आणि दुसरीकडे पिंपरी चिंचवड शहरातल्या भोसरी विधानसभा क्षेत्राचे भाजप आमदार mahesh landge यांनी पूर्णपणे नियमांचा भंग केल्याचं या दृश्यांमध्ये आपण पाहतो. त्यामुळे पोलीस आता त्यांच्यावर कारवाई करणार का हा प्रश्न उपस्थित होतोय. त्यांच्या मुलीचं लग्न होतं आणि यावेळी मांडव टहाळ्याचा जो कार्यक्रम असतो त्यावेळी mahesh landge आणि त्यांच्या समर्थकांनी इथे सगळे नियम तोडून अशा रीतीनं नृत्य करतानाचा हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियावर व्हायरल होतोय. 6 जूनला त्यांच्या मुलीचं लग्न होतंय. यापूर्वीच्या सोहळ्यात देखील अपवाद वगळता आमदारांसह सगळेच विना मास्क वावरताना या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतात. त्यामुळे सोशल डिस्टन्सिंग आणि मास्कचा वापर या प्रमुख नियमांचाच इथे भंग झाल्याचं या दृश्यांमध्ये थेट दिसतंय. या कार्यक्रमासाठी वाजंत्री आणि बैलजोड्याचं देखील आयोजन करण्यात आलं होतं आणि ज्याचे फोटो आणि व्हिडिओ देखील अनेकांनी सोशल मीडियावर शेअर केलेले आहेत. त्यामुळे पिंपरी चिंचवड महापालिका तसंच पिंपरी चिंचवड पोलीस आता या कोरोना नियमांचं जे उल्लंघन झालंय, प्रतिबंधक नियमांचं, ते नियम मोडणाऱ्या आमदारावर कारवाई करणार का असा प्रश्न यामुळे उपस्थित होतोय. खुद्द आमदारांनीच नियम मोडलेले आहेत, त्यामुळे आमदारांवर काय कारवाई होणार असा प्रश्न इथे विचारला जातोय. पिंपरीतली ही दृश्य आपण बघतोय. कौटुंबिक कार्यक्रम होता आणि या कौटुंबिक कार्यक्रमामध्येच अशा रीतीनं प्रतिबंधात्मक नियमांचं उल्लंघन करण्यात आलंय.